नमस्कार बालमित्रांनो, आजचा निबंधाचा विषय आहे कर्मवीर भाऊराव पाटील. जग बदलायचे असेल तर शाळा उभारा, कारण शिक्षणच खरी क्रांती घडवते. हाच मंत्र आयुष्यभर आचरणात आणणारे समाजसुधारक म्हणजेच कर्मवीर भाऊराव पाटील. चला तर मग निबंधाला सुरुवात करूया. शिक्षण हेच समाज परिवर्तनाचे शस्त्र आहे, हे विचार आचरणात आणणारे थोर समाजसुधारक म्हणजेच कर्मवीर भाऊराव पाटील होय. भाऊराव पाटील यांचा जन्म बावीस सप्टेंबर अठराशे सत्याऐंशी रोजी सातारा जिल्ह्यातील कोरेगाव येथे झाला. त्यांचे वडील पांडुरंग पाटील हे शेतकरी होते. गरीब कुटुंबात जन्म असूनही त्यांनी शिक्षणाची ओढ कायम पुढे ठेवली. पुढे ते एक महान शिक्षणतज्ज्ञ व समाजसुधारक म्हणून ओळखले गेले. भाऊराव पाटील यांनी ग्रामीण व गरीब मुलांना शिक्षण देणे हेच आपले ध्येय मानले. त्यांनी एकोणीसशे एकोणावीस मध्ये रयत शिक्षण संस्था स्थापन केली. या संस्थेमुळे शेकडो शाळा व महाविद्यालये ग्रामीण भागात उभी राहिली. त्यांनी अर्न आणि लर्न म्हणजेच शिका आणि कमवा ही योजना सुरू केली. त्यामुळे अनेक गरीब विद्यार्थ्यांना शिक्षण घेणे शक्य झाले. त्यांनी जातीभेद, अस्पृश्यता आणि अंधश्रद्धा याविरुद्ध लढा दिला. मुलींच्या शिक्षणालाही त्यांनी प्रोत्साहन दिले. साधेपणा, श्रम व आत्मनिर्भरता हे त्यांच्या जीवनाचे ध्येय होते. विद्यार्थ्यांनी श्रम करून शिक्षण घ्यावे हा त्यांचा ठाम विश्वास होता. त्यांच्या कार्यामुळे शाहू महाराजांनी त्यांना कर्मवीर ही उपाधी दिली. शिक्षण व समाजसेवा हाच त्यांचा श्वास होता. नऊ मे एकोणीसशे एकोणसाठ रोजी त्यांचे पुणे येथे निधन झाले. विद्यार्थ्यांनो, हा होता कर्मवीर भाऊराव पाटील यांचा निबंध. हा निबंध जर आवडला असेल तर लाईक करा आणि असेच एज्युकेशनल व्हिडिओज बघण्यासाठी Varsha Dnyandeep चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत हसत रहा आणि शिकत रहा.